कोकळे येथे विविध विकास कामांचे उद्घाटन आमदार सुमनताई पाटील यांच्या उपस्थितीत पार पडले. कोकळे येथील गाव भागातील व दलित वस्तीमधील बंदिस्त गटार व जिल्हा परिषद शाळा नंबर एक येथील मॉडेल स्कूलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आमदार सुमनताई पाटील बोलताना म्हणाल्या, कोकळे गावासाठी आमदार फंडातून भरपूर निधी देऊ, तसेच कोकळे गावातील नागरिकांचे प्रश्न तातडीने सोडवू. तसेच यावेळी नागरिकांतून पाण्याचा प्रश्न उपस्थित केला, त्यावर त्यांनी लगेच अधिकाऱ्यांना गावामध्ये बोलवून घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी पोहोचले पाहिजे, पाणी नाही पोहोचल्यास पुढील भूमिका घेण्यास भाग पाडू नये असे त्या अधिकाऱ्यांना बोलल्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अमित कांबळे यांनी कोकळे ते धरणमळा येथील रोडची मागणी केली. त्यावर आमदार पाटील यांनी लवकरच रोड मंजूर करून देऊ अशी ग्वाही यावेळी दिली. त्याचबरोबर अमित कांबळे यांनी कोकळे गावासाठी कायमस्वरूपीचा तलाठी मिळावा याचेही पत्र आमदार सुमनताई पाटील यांना दिले. त्यावर त्यांनी लवकरात लवकर तुमच्या गावाला तलाठी मिळेल असे आश्वासन दिले. यावेळी कोकळे गावचे सरपंच विजयभाऊ तोडकर, उपसरपंच मालन माने, तसेच उद्योजक धनाजी नाना भोसले, माजी सरपंच सुवर्णाताई भोसले, तंटामुक्त अध्यक्ष भगवान दुधाळ, महेश हेगडे, वासुदेव ओलेकर, ग्रामपंचायत सदस्य आकाश भोसले, सदस्य मोहन माळी, सदस्य अमित कांबळे, सदस्य बंडू पवार, कोकळे विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन गजानन भडके, अंकुश कांबळे, अभिजित महाजन, किसन आठवले, रामचंद्र हेगडे, पोपट पाटील, तानाजी ओलेकर, विकास ओलेकर, आनंदा कांबळे यांच्यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.